सांगोला येथे मराठा सेवा संघ प्रणित संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या कार्यालयाचे उद्घाटन संपन्न.
मराठा सेवा संघ प्रणित संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या तालुका कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या शिवशाही थाटात संपन्न झाले. याप्रसंगी दलित बहुजन समाजाच्या वतीने बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे व होलार समाजाचे जिल्हा कार्याध्यक्ष दीपक ऐवळे यांनी फुले शाहू आंबेडकर यांची प्रतिमा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी बापूसाहेब ठोकळे म्हणाले,
सांगोला येथे नव्यानेच सुरू होत असलेल्या सर्व महापुरुषांच्या विचाराचं अधिष्ठान असलेल्या सर्वच जाती धर्मातल्या लोकांना आपल्या बरोबर घेऊन जाणाऱ्या शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या या ठिकाणी विचाराला अनुसरून खऱ्या अर्थानं सर्व मानवजातीच्या कल्याणाचा विचार ज्या ज्या महापुरुषांनी दिल्या त्या त्या सर्व महापुरुषांना या ठिकाणी वंदन करून आणि त्या विचाराचं आचरण करून सर्व समावेशक असणाऱ्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित करून एकत्र असणारं समाज संभाजी ब्रिगेडचं हे कार्यालय आहे. त्या कार्यालयाला आमच्या या ठिकाणी तमाम बहुजन संघटनेच्या वतीनं त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि यापुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं सर्व जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन जाणारं एकमेव असं असणारं संभाजी ब्रिगेडचं हे जे संघटन आहे त्या सर्व समावेशक असणाऱ्या या संघटनेला सुद्धा या ठिकाणी आमच्या सर्व दलित बहुजन बांधवांच्या वतीनं या कार्यालयातून होणाऱ्या गोरगरीब वंचितांच्या प्रश्नाला या ठिकाणी न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यालयातून या ठिकाणी सर्व समावेशक असणाऱ्या समताधिष्ठित समाज निर्मितीला या ठिकाणी भविष्य काळामध्ये एक चांगल्या पद्धतीच्या सांगोला शहर आणि तालुक्याच्या सर्व असणाऱ्या जाती धर्माच्या लोकांना या या ठिकाणी कार्यालयातून खऱ्या अर्थानं न्याय मिळेल अशा पद्धतीच्या पण भावना व्यक्त करतो आणि संभाजी ब्रिगेडच्या या नूतन कार्यालयाला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष प्रदीप मिसाळ, प्रताप इंगोले, शाखा अभियंता आर बी पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Deepak Aivale, T V seven news, Sangola.